हो, ज्या पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर सगळ्या शेतकरी नेत्यांची बैठक लावली, एकापुढे मोठा पेच निर्माण केला होता, तसंच काय आता या ज्या निवडणुका आहे या निवडणुकीत तुम्ही सर्व शेतकरी नेते जे आहे ते एकत्र येणार का?
काय झालं आहे, आम्ही मुळात आंदोलक आहे, त्याच्यानं राजकारणात फार तरबेज अजून झालो नाही, तरी एकत्र होऊन आम्ही प्रयत्न करू.
तो युती करणार की भाजपसोबत?
ते आता आमचा युतीचा अजून काही आमच्या कार्यकर्त्याला विचारूनच निर्णय होईल. आत्ताच निवडणूक जाहीर झाली, आतापर्यंत आम्ही आंदोलनातच होतोय. खरं तर कार्यकर्त्यांसाठी अगोदरच तयारी करून फिरायला पाहिजे होतं, ते फिरता आलं नाही आंदोलनामुळं. तर आता सगळी बैठक घेऊन ठरवू.
हो, ज्या मध्ये दुबार तिबार नाव आहे, विरोधकांनी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला, मात्र निवडणूक आयोगाकडे याचं कुठलंही उत्तर नाही, त्यांनी गोलमाल उत्तर दिलेलं आहे आणि अशा परिस्थितीत इलेक्शन त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. काय सांगा?
निवडणुकीमध्ये काही पारदर्शकता राहिलेली नाही. पहिली गोष्ट, माझं अचलपूरमध्ये दहा हजार नाव आत्ता वेळेवर कमी झालेले आहे. हे या सगळ्या घोळात हे निवडणुका होणं म्हणजे काही संभ्रम निर्माण करणारी आहे. मला असं वाटतं का हा घटनेने दिलेला मूलभूत अधिकार आहे. मतमाराचा जसा अधिकार आहे तसं माझं मत मला भेटलं का नाही भेटलं हा पण त्या मतदाराचा अधिकार आहे आणि निवडणूक आयोग ते मत देऊ दाखवू शकत नाही. माझं निवडणूक आयोगाला चॅलेंज आहे का माझं मत मला भेट भेटलं हे दाखवायची तुमच्याजवळ काय तरतूद आहे, काय सिस्टीम आहे तुमच्या या ई व्ही एम मशीनमध्ये, ते दाखवली पाहिजे. आणि म्हणून आमची मागणी काय आहे, काँग्रेस आघाडीची मागणी जरी बॅलेटची असेल तरी मी ई व्ही एमच म्हणणार आहे. ई व्ही एम मशीन असू द्या, पण जो व्ही व्ही पॅट येतो ना, तो जो काही दिसतो आम्हाला, तो आम्हाला नावागिवासित आमच्या हाती आला पाहिजे, आमची सही घेतली पाहिजे आणि व्ही व्ही पॅट क्रमांकासहित आम्ही तो मतपेटीत टाकला पाहिजे. म्हणजे काय होईल, ई व्ही एम मशीन पण राहील आणि व्ही व्ही पॅटच्या ह्याच्यावर जर वाटलं तर ते मोजता येईल. म्हणजे बॅलेटची गरज नाही, बॅलेट पेपरची गरज नाही. व्ही व्ही पॅट जो हाती येतं, म्हणजे माझं मत कुठं गेलं, काय होतं बॅलेटमध्ये, बॅलेट क्रमांक याचा नंबर राहायचा, नाव लिहायचं, मतदान क्रमांक राहायचा आणि सही राहायची. ती आता सिस्टीम संपवली. म्हणजे तुमचं मत हवेत आहे, तुमचं मत तुम्हाला भेटलं का नाही भेटलं ही सिस्टीमच कोलॅप्स करून टाकली आणि इथंच बी जे पी जिंकलेली आहे. हे कटकारस्थान आहे, हे एक कटकारस्थान आहे. दुसरं, शहरातल्या निवडणुका पहिले घ्यायच्या, अर्धे अधिक शहरं हिंदू मुस्लिमच्या नावावर निवडून येणार, त्याच्यात पुन्हा बी जे पीचा फायदा होईल आणि त्याचा परिणाम ग्रामीण भागावर होईल आणि तिथून पुन्हा एक विजयाचा वातावरण महाराष्ट्रात निर्माण कसं करता येईल, तर त्याचा एक व्यवस्थित मला वाटतं इथे गेम बी जे पीनं व्यवस्थित केलेला दिसतं.